नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरी किंवा ऑफिसमध्ये कोणत्या प्रकारच्या पेंटिंग्ज लावाव्यात याची माहिती देणार आहे. बऱ्याचदा आपण आपल्या घरांना सजवण्यासाठी पेंटिंगचा वापर करतो. अशी चित्रे जर वास्तुनियमानुसार वापरली तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा पसरवण्यास आणि ते सुंदर करण्यास मदत करू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रानुसार कोणत्या दिशेला कोणती चित्रे किंवा कोणत्या पेंटिंग्स लावाव्यात आणि चित्रे किंवा पेंटिंगसाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. चला जाणून घेऊयात कोणत्या दिशेला कोणती चित्रे किंवा पेंटिंग्स लावाव्यात. वास्तुशास्त्रानुसार वैश्विक सकारात्मक ऊर्जा उत्तर, ईशान्य आणि पूर्व दिशांमधून उद्भवतात. या दिशा आणि निर्देश नेहमी हलक्या आणि खुल्या ठेवाव्यात. ईशान्य दिशेला पाण्याचे घटक मानले जाते, म्हणून तुम्ही या दिशांना धार्मिक किंवा आध्यात्मिक चित्रे वापरू शकता. या दिशा आणि निर्देशांमध्ये मोठ्या खुल्या भूदशांचे, हिरवळीचे, तलावांचे, नद्यांचे आणि धबधब्यांचे चित्र देखील वापरले जाऊ शकते. येथे हे सुनिश्चित केले पाहिजे की या दिशांना वापरल्या जाणाऱ्या चित्रांमध्ये पर्वत नसावेत. पूर्वेकडील भिंतीवर तुम्ही सुंदर सूर्योदयाचे चित्र वापरू शकता. आग्नेय दिशेला अग्नितत्व असते आणि ही दिशा महिलांसाठी चांगली मानली जाते, म्हणून या दिशेला तुम्ही हसतमुख आणि आनंदी महिलांचे चित्र किंवा पेंटिंग्स लावू शकता. दक्षिण आणि आग्नेय दिशेला तुम्ही लाल रंगाचे वर्चस्व असलेली पेंटिंग्स लावू शकता. पाच घटकांपैकी नैऋत्य दिशेला पृथ्वी तत्व असते, त्यामुळे ही दिशा नेहमीच जड असावी. म्हणून तुम्ही नैऋत्य दिशेला उंच पर्वतरांगा, उंच इमारतीच्या पेंटिंग्स लावू शकता. नैऋत्य किंवा पश्चिम दिशेच्या भिंतीवर कुटुंबाचे फोटो लावणे चांगले मानले जाते. ऑफिसमध्ये तुम्ही नैऋत्य दिशेच्या भिंतीवर प्रेरणादायी व्यक्तिमत्वाची पेंटिंग्स लावू शकता. वायव्येकडे वायू घटक असतो, जो प्रत्येक गोष्टीला गती देतो, म्हणूनच या दिशेने तुम्ही हवेची हालचाल दर्शवणारी पेंटिंग्स वापरावीत, जसे की उडणारे पक्षी, विमान, उडता पाकळ्या इत्यादी पेंटिंग्स. व्यावसायिक क्षेत्रात वायव्येला प्रचारात्मक जाहिरातींची पेंटिंग्स लावावीत, कारण यामुळे तुम्हाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळू शकतो. चला आता जाणून घेऊयात चित्रे किंवा पेंटिंगसाठी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. घरी नेहमी आनंददायी पेंटिंग्स लावाव्यात. दुःख, शोक, लढाई, युद्ध दर्शवणारी पेंटिंग्स किंवा चित्रे लावणे टाळावेत. अशी चित्रे पाहण्याच्या व्यक्तीमध्ये त्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरातील ऊर्जा बिघडू शकते. विवाहित जोडप्यांच्या बेडरूममध्ये नवरा बायकोच्या हसरे फोटो लावावेत आणि जोडप्यांना दर्शवणारी चित्रे किंवा पेंटिंग्स देखील तुम्ही वापरू शकता.
बेडरूममध्ये देवांचे फोटो लावणे टाळावे. तसेच अतिशय अमूर्त आणि अर्थहीन चित्रे टाळावीत. तुमचे घर कधीही पेंटिंग्स किंवा चित्रांनी भरवू नका. ते शक्य तितके सोपे आणि कमीत कमी ठेवा. काही वास्तू सल्लागार वास्तू उपाय म्हणून चित्रे देखील वापरतात, परंतु वास्तू उपाय म्हणून चित्रांचा परिणाम मर्यादित असतो. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला काही समस्या किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.